महायुती सरकारच्या देवेंद्र फडणवीसांच्या टर्ममध्ये शिवसेनेचे आक्रमक नेते आमदार तानाजी सावंत यांचा मंत्रिपदासाठी पत्ता कट करण्यात आलाय. मंत्रिपद न मिळाल्यामुळे सावंत हे नाराज असल्याची चर्चा सुरू असतानाच आता सांगोल्याचे माजी आमदार आणि शिवसेनेचे नेते ShahajiBapu Patil यांनी तानाजी सावंत यांना चांगलंच डिवचलंय. माजी आमदार ShahajiBapu Patil हे बुधवारी सोलापुरात बोलत होते. यावेळी त्यांनी पहलगाम हल्ला, जातनिहाय जनगणना यांसह पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणातील विविध घडामोडींवर रोखठोक भाष्य केलं. यावेळी त्यांनी तानाजी सावंतांना शाब्दिक टोले देखील लगावले. नेमकं काय म्हणाले ShahajiBapu Patil, पाहुयात.
ते एका मोठी शिक्षण संस्था चालवत आहेत, 5-6 कारखाने झालेत, अजून काही कारखाने त्यांना नवीन खरेदी करायचे आहेत. अशा ते व्यापात गुंतल्यामुळं पक्ष कार्यालयाकडे त्यांचं सध्या ते कमी लक्ष आहे. मंत्रीपद मिळवताना ज्या पद्धतीचं त्यांचं आहे तेच आश्चर्यकारकरित्या आहे. तळातनं गेलेल्या राजकारणात जो माणूस असतो त्याला राजकारणातल्या प्रत्येक गोष्टी समजत असतात. तानाजी सावंतांची एंट्री अचानक झाली आणि बाजूलाही ते अति अचानकपणे निघून.
Bureau report, Maharashtra news 24.